कोटेशननी करतो अनटाईमली मेडिटेशन्स मधून. Why it is untimely? Because it seeks to understand as an illness and disability and defect something which this epoch is quite rightly proud of. That is to say, its historical culture, because I believe that we are all consumed by the fever of history and we should at least realize it. पुढे तो म्हणतो की contemporariness is a singular relationship with one's own time, which adheres to it and at the same time keeps distance from it. More precisely, it is that relationship with time that adheres to it through disjunction and anachronism. Those who coincide too well with the epoch, those who are perfectly tied to it in every respect, are not contemporaries precisely because they do not manage to see it. They are not able to firmly hold their gaze on it. पुढे जॉर्जी अगम्बेन म्हणतो की contemporary is he who firmly holds his gaze on his own time so as to perceive not its light but rather its darkness. The contemporary is precisely the person who knows how to see this obscurity, who is able to write by dipping his pen in the obscurity of the present. The contemporary is the person who perceives the darkness of his time as something that concerns him, as something that never ceases to engage him. तर कालाचा म्हणजे contemporariness does not simply take place in chronological time. It is something that working within the chronological time urges, presses and transforms it. अशा रीतीने कंटेम्पररीनेस म्हणजे तो तत्वचिंतक त्याच्या कालावधीमध्ये असलेल्या काळोखाला बघू शकतो आणि त्याचबरोबर तो काळोखावर चिंतन करून काही रे ऑफ होप आपण जो म्हणतो, आशेचा किरण जो असतो तो आणण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं रेगे हे अशाच पद्धतीने त्यांच्या काळाकडे एका वेगळ्या पद्धतीने बघत होते. त्यावेळेस विवेकवादाचा जो काही प्रचार प्रसार होत होता किंवा ज्याचं काही अवलंबन हे संपूर्ण चळवळींमध्ये होत होतं, साहित्यामध्ये होत होतं किंवा तत्त्वज्ञानामध्ये होत होतं, त्याच्याकडे त्यांची एक बघण्याची दृष्टी होती. त्याचा ते एक वेगळ्या पद्धतीने अभ्यास करत होते. आणि रेगेंचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य मला असं वाटलं वाचताना की ते पूर्वपक्ष, कदाचित ते विवेकवादाकडे पूर्वपक्ष म्हणून बघतात, परंतु आपला पूर्वपक्ष मांडताना तो किती सखोल पद्धतीने मांडला पाहिजे, किती ताकदीने मांडला पाहिजे, याचं एक अनन्यसाधारण उदाहरण म्हणजे रेगे आहे. त्यांना विवेकवाद जर पूर्वपक्ष करायचा असेल तर विवेकवादाची इतकी सुंदर मांडणी त्यांनी करून दाखवली आणि मग नंतर त्यांनी विवेकवादावरचं त्यांचं मत हे थोडक्यात सांगितलं. जसं मॅमनी सांगितलं की त्यांनी नेमकं म्हणजे कांटियन एथिक्स जर व्यवस्थितपणे मांडणी केली असती त्याला पर्याय म्हणून तर ते लक्षात आलं असतं, परंतु तो धागा त्यांचा राहून गेलेलं आहे असं माझ्यासारख्या अभ्यासकाला देखील वाटतं. तर विवेकवादाबद्दल रिपिटेशन होऊ नये म्हणून मी सांगतो की मॅडमनी जे सांगितलं आत्ता विवेकवादाबद्दलचं त्यांचं मत, तेच मीही माझ्या पेपरमध्ये सुरुवातीला मांडलेलं आहे. परंतु त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा धागा असा आहे ज्याच्याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे, ते विवेकवादाचा इतिहास सांगतात. हा विवेकवाद आला कसा, पुढे आला कसा आणि तो ह्युमॅनिटीजमध्ये किंवा एकूणच अभ्यासक्रमामध्ये किंवा रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये कसा रुजला, याचा तो एक त्याचा जिनिओलॉजी, जेनेसिस आणि जिनिओलॉजी ते सांगतात. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने ते युरोपमध्ये किंवा एकूणच पाश्चिमात्य विचारविश्वामध्ये तिथला असलेला ज्यू धर्म किंवा तिथं ख्रिश्चॅनिटी आणि नंतर विज्ञानाने तिथे केलेला शिरकाव आणि मग विज्ञानाचा स्वीकार, ह्या सगळ्या अभिसरणामध्ये विवेकवादाचे तिकडे आधुनिक कालावधीमध्ये विकास झाला, जन्म झाला आणि लोकांना तो जास्त महत्त्वाचा वाटायला लागला. याच्यामध्ये धर्म आणि विवेकवाद हे एकत्रितरित्या परस्परांवर परिणाम करत होते युरोपमध्ये, असं रेगे सांगतात. परंतु धर्म आणि विवेकवाद यांच्यामध्ये तिथे एक हिंसक द्वैत निर्माण झालेलं नाही, याच्यावरही ते लक्ष केंद्रित करतात, जे कदाचित भारतामध्ये बऱ्याचदा दिसतं. हिंसात्मक द्वैत म्हणजे काय, व्हायलंट ड्युॲलिझम आपल्याला पाहायला मिळतो की विवेकवाद म्हटलं की तो नेसेसरीली अँटी रिलिजन असला पाहिजे, रिलिजन म्हटलं की तो नेसेसरीली अँटी रॅशनलिझम असला पाहिजे. असं एक म्हणजे सार्वत्रिक हे स्वरूप नाही आहे भारतामधलं किंवा महाराष्ट्रामधलं, पण असं एक चित्र साधारणतः उभं राहतं आणि यावरच कदाचित हीच समस्या किंवा हाच एक डार्कनेस म्हणून रेगे बघतात आणि त्याच्यावर काहीतरी उपाय शोधता येईल का याचा ते प्रयत्न करताना दिसतात. म्हणून नेमका विवेकवाद काय आहे हे एकदा बघूयात. या भूमिकेतून ते विवेकवादाची पुनर्मांडणी करतात किंवा विवेकवाद म्हणजे काय असू शकतो हे ते लिहितात. तर थोडक्यात मी सांगतो त्यांचं मत विवेकवादाचं जे आहे त्यात दुरितांची वाढ सातत्याने होत होती. महाराष्ट्रीयन परिप्रेक्ष्यामध्ये जर आपण पाहिलं तर सोशल इव्हिल्स जे आहेत त्याची मोठ्या प्रमाणात वाढ होत होती. हे महात्मा फुले, आंबेडकर, आगरकर या सगळ्यांनी, रानडे, लोकहितवादी या सगळ्यांनी दाखवून दिलं आणि त्याच्यावर त्यांचं एक स्वतंत्र पुस्तक पण आहे. त्याच्याच प्रस्तावनेतले हे मुद्दे मी नवीन घेतलेले आहेत. हा नैतिक सुधारणेचा एक वेगळ्या दिशेने प्रवास चालू झालेला होता. कर्त्याला आणि संबंधित इतर व्यक्तींना कमीत कमी दुःखाच्या बदल्यात शक्य तितके जास्तीत जास्त सुख मिळवून देण्यात ही कार्यक्षमता व फलद्रुपता ज्यामध्ये सामावली जाते त्याला नीती असं म्हटलं गेलं. त्याचा स्वीकार नीती म्हणून स्वीकारला गेला. म्हणजे थोडक्यात उपयुक्ततावाद किंवा सुखवाद या अंगाने नीतीची संकल्पना ही आधुनिक कालावधीमध्ये विकसित झाली अशी ते मांडणी करतात. विवेकनिष्ठा सिद्ध करू शकणारी दोन तत्वे आपल्याला पाहता येतील असं रेगे सांगतात. एक म्हणजे उपयुक्ततावाद, जास्तीत जास्त सुखाचे वितरण, स्वतःच्या स्वार्थाचा त्याग, स्वार्थाचा विस्तार असं आपण म्हणूयात. स्वार्थ पॉझिटिव्ह अंगाने की माझं जास्तीत जास्त सुख ज्याच्यामध्ये सामावलेलं आहे त्याचा विस्तार व्हायला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये इतरांचंही सुख सामावलेलं असलं पाहिजे. अशा रीतीने हा सुखवादी उपयुक्ततावाद हा सार्वजनिक स्वार्थ आपण असं म्हणूयात की त्या अंगाने बघितला गेला. दुसरं तत्व जे आहे विवेक निष्ठा सिद्ध करू शकणारं ते म्हणजे न्यायाचं तत्व आहे. ते म्हणतात न्यायतत्व हे खरं तर उपसिद्धांतच आहे उपयुक्ततावादाचा, कारण तिथे समानतेचं तत्व येतं. समानतेचं तत्व आलं की आपोआपच न्यायाचं तत्व येतं, परंतु त्याला देखील स्वतंत्ररित्या अधोरेखित आपल्याला करावं लागतं. स्वतःच्या फायद्यापेक्षा इतरांचा फायदा करणारी कृती ही न्याय व नैतिक कृती समजली जाते. प्रत्येकाच्या हितसंबंधांना समान किंमत असते या न्यायाच्या तत्वावर विवेकनिष्ठ समाज पुढे उभा राहतो. ते म्हणतात की हिंदू समाजाची रचना या न्यायाच्या पायाभूत तत्वाला छेद देणारी होती. ही व्यक्तींना समान दर्जा व उपजीविकेचे समान साधन निवडण्याचे समान स्वातंत्र्य नाकारणारी होती. शिक्षणाचे सार्वीकरण नाकारले, शिक्षणाच्या फायद्यांचे सार्वीकरण नाकारले, सुखाच्या सीमित व्याख्येचे वितरण होऊ शकले नाही. म्हणजे सुखाची जी व्याख्या आहे ती सीमित राहिली, वर्णामध्ये राहिली, जातींमध्ये राहिली किंवा वर्गांमध्ये राहिली, तिचं समान वितरण होऊ शकलं नाही हे आधुनिक विचारवंतांच्या लक्षात आलं. त्याच्यामुळे सामाजिक एकमेळा होऊ शकला नाही. समानता ही सामाजिक एकमेळ्याची पूर्वअट असते. न्याय हा समाजाचा पाया त्यावेळेस बनू शकला नाही. म्हणून जे काही नंतरचं चिंतन चालू झालं त्याच्यामध्ये न्यायावर आणि समानतेवर जास्तीत जास्त भर दिला. 1850 ते 1950 हा जो पिरियड आहे त्याच्यावर रेगे फोकस करतात आणि ते सांगतात की 1818 नंतर महाराष्ट्रात जे घडलं त्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. दोन प्रकारचे विचार प्रणाली आपल्याला यामध्ये दिसतात. एक तर म्हणजे काहीतरी लॉस झालेला आहे 1818 नंतर या अंगाने विचार करणारे, किंवा एक आपल्याला नवीन संधी मिळालेली आहे 1818 नंतर या अंगाने विचार करण्याचे दोन मतप्रवाह आपल्याला पाहायला मिळतात. परंतु तिथे विवेक हा दोन्ही मतप्रवाहांच्या केंद्रस्थानी राहतो. तर विवेकनिष्ठा व न्याय यांच्या आधारावर हिंदू समाजाची मूलभूत पुनर्रचना करण्यासाठी महाराष्ट्रात झालेल्या समर्थ चळवळींचे नेतृत्व विवेकवादाने केले. विवेक म्हणजे काय हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी थोडक्यात मी त्याचं रेगेंचं म्हणणं काय ते सांगतो. अनुभव व तर्क या कसोट्यांवर उतरणाऱ्या चोख ज्ञानाचा स्वीकार करण्याचा निर्णय आणि पद्धती. भारतीय आचरणशास्त्राच्या आकलनात नियमाधिष्ठित गणिताचा समावेश नाही असं ठामपणे रेगे सांगतात. अभ्युपगम, निरीक्षण, प्रयोग, तार्किक निष्कर्षांची अनुभवाधिष्ठित पडताळणी या निर्णय पद्धतीचा भारतीय पारंपरिक विचारप्रणालीमध्ये अभाव आहे असं मत मांडून ते पुढे म्हणतात की अनुभव व तर्क या कसोट्या धार्मिक समजुती व संकल्पना यांना लावून निरक्षीर विवेक करणे ही मुख्य गरज होती आणि ती गरज भागवण्याचा प्रयत्न विवेकाच्या आधारे पुढे सर्वांनी केला. अनुभव व तर्क यांचे प्रामाण्य मान्य करणारी विवेकसिद्धी वापरून जेवढ्या चालीरीती विवेकाच्या कसोटीला उतरतात तेवढ्याच स्वीकारायच्या व इतर निषिद्ध करून टाकायच्या. हा साधारणतः.